ती मैदानावर आली आणि इतिहास घडला. Women's ICC World Cup Champions, एक प्रेरणादायी कथा. कधीकाळी असं वाटायचं की cricket हा केवळ पुरुषांचा खेळ आहे, पण एका पिढीनं तो समज पूर्णपणे चुकीचा ठरवला. त्या मैदानावर उतरल्या, घाम गाळला, जखमा सोसल्या आणि आज त्या जगाला सांगत आहे, "We can and we did it!" 1973मध्ये पहिला वुमेन्स वर्ल्ड कप झाला. त्यावेळी ना जास्त सुविधा होत्या ना प्रसिद्धी, पण होती एक जिद्द, एक आवड क्रिकेटसाठी. त्या काळात प्रवास करणे, स्पॉन्सर मिळवणे किंवा किट घेऊन मैदानावर जाणे ही सुद्धा मोठी गोष्ट होती. पण या मुलींनी दाखवलं की स्वप्न मोठी असली तरी ती पूर्ण करायचं धैर्य याच मनात असतं. वर्षानुवर्षे वेगवेगळ्या देशांनी इतिहास घडवला. ऑस्ट्रेलिया सात वेळा विजेते. त्या सातही वेळा फक्त cricket नाही तर कन्सिस्टन्सीचं उदाहरण दिलं. इंग्लंड, त्यांनी दाखवलं की महिलांचं cricket फक्त प्रेरणा नाही तर देशाचा अभिमानही बनू शकतं. भारत, जरी वर्ल्ड कप अजून थोडं दूर आहे, तरी भारताच्या मुलींनी जगाला दाखवलं की we are not behind, we are rising faster than ever. भारतीय महिला क्रिकेटचा प्रवास, ही कहाणी आहे शांततेतल्या वादळाची. MithaliRaj, जिने दाखवलं की नेतृत्व म्हणजे आवाज नाही तर निर्णय, धैर्य आणि स्थैर्य असतं. झुलन गोस्वामी, जिच्या प्रत्येक बॉलमध्ये होता एक ज्वालामुखी. ती फक्त विकेट घेत नव्हती, तर ती आदर मिळवत होती. HarmanpreetKaur, तिच्या 171 रन्सनी जगाला सांगितलं की महिला cricket आता पुढच्या स्तरावर आला आहे. आणि SmritiMandhana, तरुणाईची प्रेरणा, जिचं स्मित आणि बॅटिंग दोन्ही चमकतं. त्या ट्रॉफीच्या मागे होते हजारो अपयश, जखमी हात, ओले बूट आणि तुटलेली मनं. पण हार नाही, कारण त्या जाणून होत्या कधीतरी आपली मेहनत रंग आणेल. आज त्या स्टेडियममध्ये जेव्हा जनसमुदाय "इंडिया, इंडिया" ओरडतो, तेव्हा प्रत्येक मुलगी स्वतःला त्या मैदानावर पाहते. जगभरातील मुली cricket बॅट हातात घेऊन स्वतःची ओळख घडवत आहेत. त्या फक्त खेळाडू नाहीत, त्या गेम चेंजर्स आहेत. त्यांनी सिद्ध केलं, it's not about gender, it's about talent, passion and purpose. त्या जिंकल्या सन्मान, श्रद्धा आणि लाखो हृदय. त्या दाखवत आहेत की खरा विजय ट्रॉफीमध्ये नाही, तर त्या प्रत्येक लहान मुलीच्या डोळ्यात आहे, जी म्हणते, "मी पण खेळणार."
Women's ICC World Cup Champions, you are not just winners, you are legends. तिने विश्वास ठेवला, ती लढली आणि ती जिंकली. कारण जेव्हा ती खेळते ना, तेव्हा जग अभिमानानं उभं राहतं. भारत माता की जय.